काही आमिष देऊन, काही दारू बिर्याणीचं आमिष दिलं असेल त्यांना घेऊन आला आणि त्या लोकांनी मग आम्ही विरोध करतोय म्हणून आमच्या अंगावर त्यांना भडकवलं आणि आमच्यावर शिवीगाळ सुरू केली, आम्हाला मारण्याची धमकी देण्यात आल्या. तो सुद्धा मयूर नाईक म्हणून.
नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Thinking Of Youth, विचार युवकांची. सध्या आज आम्ही सतपाळा ग्रामपंचायत त्या ठिकाणी उपस्थित आहोत. आमच्याबरोबर हे इकडचे सदस्य आहे. यांच्याबरोबर आज एक प्रकरण, काल प्रकरण घडलेला का काही लोकांनी यांच्याबरोबर शिवीगाळ केलेली आहे. नेमका काय पूर्ण प्रकरण आहे आम्ही त्यांच्याकडे जाणणार आहे, चर्चा करणार आहे. माजी सरपंचसुद्धा होते या ग्रामपंचायतचे. सर, काय सांगणार, सध्या काल आपल्याबरोबर एक प्रकरण घडलं आहे, महिलांनी अत्यंत गलिच्छ भाषेने आपल्याला शिवीगाळ केली, काय होतं पूर्ण नेमकं प्रकरण?
सर, कसं आहे, इथे समुद्रकिनारी जे लोक बाहेरचे येतात पर्यटक वगैरे, ते समुद्रकिनारी खुल्या जागेमध्ये बेअर बारमधून बाटल्या नेणार, प्यायला बसणार आणि तीच लोकं भरधाव गाड्या चालवतात आणि इथे अपघात झालेले आहेत. आमच्या गावातल्या भीमनगरची जाधव महिला म्हणून तिचा मृत्यू झालेला आहे ह्या माणसाने ठोकल्यानंतर. त्याच्यानंतर एक आदिवासी महिला, तिला फोर व्हीलरने उडवलं, तिचा जीव गेला. माझ्या वहिनीच्या मागे येऊन ठोकलं, तिला 8 टाके पडले होते. अशी किती जणांची किती उदाहरणं आहेत. म्हणजे अशा प्रकारे आज आमच्या गावकऱ्यांचा जीव मुठीत आलेला आहे, कारण इथे ही लोकं ह्या अशा बिअर शॉप आणि बिअर बारवर चालवतात आणि त्या लोकांना इलिगल दारू विकतात, ते इलिगलपणे पितात, त्यांच्यावर कोणाचं बंधन नाही आहे. मग अशामुळे ग्रामस्थांमध्ये भीती आहे आणि ग्रामस्थांच्या महिलांचा खास करून खूप विरोध आहे. तसं इथे महिला मासिक सभेतसुद्धा, ग्रामसभेतसुद्धा इथे किती वेळा ठराव झालेला आहे. असं असताना देखील काल इथे एक विशेष ग्रामसभा लावण्यात आली की त्याला बिअर शॉपला परवानगी द्यायची की नाही. अशा वेळेला आम्ही त्याला जोरदार विरोध केला की हे होता कामा नये, कारण समाजामध्ये आपण काय देणार आहोत हे महत्त्वाचं आहे. अशा वेळेला त्यांना विरोध करताच समोरच्या माणसांनी, जो इथला ग्रामस्थसुद्धा नाही आहे, तो या ग्रामस्थ ग्रामपंचायतच्या बाहेरचा रहिवासी आहे, त्यांनी परमिशनसाठी हे केलं होतं ॲप्लिकेशन. मग त्याला परमिशन देण्यासाठी त्यांनी त्या ग्रामपंचायतीतल्या महिलांना काही आमिष देऊन, काही दारू बिर्याणीचं आमिष दिलं असेल त्यांना घेऊन आला आणि त्या लोकांनी मग आम्ही विरोध करतोय म्हणून आमच्या अंगावर त्यांना भडकवलं आणि आमच्यावर शिवीगाळ सुरू केली, आम्हाला मारण्याची धमकी देण्यात आल्या. तो सुद्धा मयूर नाईक म्हणून. मग त्या लोकांनी आम्हाला शिवीगाळ केली, मारायच्या धमक्या दिल्या. म्हणजे आम्ही या लोकांसाठी लढत आहोत आणि हा लढा आम्ही लढणार आणि कदापि इथे यापुढे बेअर शॉप किंवा बेअर बार होऊ देणार नाही, कारण हा सगळ्या गावाची मागणी आहे, माझी एकट्याची नाही आहे.
चुकीची गोष्ट आहे म्हणून ग्राम सदस्य आहे त्यांची मागणी काय चुकीची गोष्ट होऊ नये. आता आमच्याबरोबर थेट प्रफुल्ल ठाकूर. ठाकूर साहेब, काय सांगाल? आपल्याला पण स्वतः एक महिलाने शिवीगाळ केलेली आहे आणि आपण पण त्याचा विरोध केलेला आहे. काय पूर्ण प्रकरण आहे आणि पोलीस कंप्लेंट आपली झाली का?
हो, कसं आहे बघा की गेले अनेक वर्षापासून या सतपाळा ग्रामपंचायतीमध्ये आम्ही अनेक अशी चांगली विकास कामं केलेली आहेत, त्याचबरोबर चांगले उपक्रम राबवलेले आहेत आणि कुठेतरी पोटदुखी झालेली आहे म्हणून ही शिवीगाळ करण्याचं हे षडयंत्र रचलं गेलेलं आहे. कालच्या दिवशी जो प्रकार झालेला अत्यंत निंदनीय आहे, घृणास्पद आहे. कालच्या दिवशी बिअर शॉपला परवानगी द्या म्हणून काही ज्या म्हणजे त्यांना आमिष देऊन आणल्या होत्या, केवळ आणि केवळ बिअर शॉपला परवानगी द्या म्हणून महिला कधी आर्त हाक ठोकत नाही आहेत. कारण बघा, आज महिलांचा जो सुसंस्कृतपणा आहे हा समाजापुढे त्यांनी काल हे केलेलं आहे, मांडलेलं आहे की एखादी महिला स्वतःहून सांगते की आम्हाला बिअर शॉपला परवानगी द्या, म्हणजे या समाजामध्ये इतर उद्योगधंदे नाही आहेत का, व्यवसाय नाही आहेत का? आणि केवळ आज गेली अनेक वर्षापासून आपल्या सतपाळा ग्रामपंचायत हद्दीमध्ये एखादं हॉस्पिटल नाही आहे आणि त्या हॉस्पिटलला परवानगी मागतायत तर ती परवानगी नाकारली जाते, त्यासाठी या महिला पुढे आलेल्या नाही आहेत. ज्यावेळेला सतपाळा ग्रामपंचायतीमध्ये महिलांवर अत्याचार झाले, महिलांवर अत्याचार झाल्यानंतर त्यांचे लढे आम्ही लढलो, त्यावेळेला या महिला पुढे आल्या नाहीत, परंतु बिअर शॉपसाठी पुढे येत आहेत. कुठेतरी चुकीच्या गोष्टीला हे प्राधान्य देतात. आणि काल आम्ही विरोध केल्यानंतर ज्या आमिष देऊन या महिला आणल्या होत्या, ज्या म्हणजे पैसे देऊन महिला आणल्या होत्या, त्या महिला कुठेतरी आम्हाला शिवीगाळ करत होत्या, आम्हाला मारहाणीच्या धमक्या देत होत्या. म्हणून अशा महिलांना आणि यांच्या शिवीगाळला आम्ही भीक घालत नाही आहे आणि आम्ही आमचं काम करतच राहू.
या सर्व गोष्टीचा पोलीस तक्रार केली आहे का आपण?
आम्ही पोलीस स्टेशनला रीतसर तक्रार करतोय आणि आम्ही न्यायालयात दादसुद्धा मागतो या संदर्भात.
बघितलं पूर्ण प्रकरण काय होता, या सर्वांनी सांगितलेलं आहे. फक्त एक किरकोळ वाद होता, पण ते बिअर शॉप मागणी मुद्दल त्या पूर्ण प्रकरण घडलेलं. आता पुढचं वाटचाली कशी असेल, सर्व सतपाळा ग्रामपंचायत सदस्य आता पुढचा निर्णय काय घेणार ते पण बघण्यासारखं आहे. आतापर्यंत एवढं प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या चॅनलच्या मार्फत आम्ही तुम्हाला देत राहू. नमस्कार.